विजय सो जय. तर मित्रांनो, हीच ती चिमुकली आहे गावदेवी गोविंदा पथक त्यावरती आठ थराव चढणारी. तर आधीची मी थोडीशी मुलाखत घेतो. ती आठ थराव तू चढते, तुला कसं वाटते तेव्हा?
माझा गणपती बाप्पावर विश्वास, मला छान वाटते.
पण सर, तुझीच गरज आहे गावाला.
मनात झोपले. पाण्यात जाऊन झोपू ग.
पाण्यात जाऊन झोपते. आठ थराव चढशील ना तू?
हा.
आठ थराव चढशील का?
का?
आठव थराव चढशील का? आठव थराव कला.
नाही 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 नाही. नाही. आमच्या गावची रॅली निघलेली आहे.
आमच्या गावची रॅली आता तुम्ही बघू शकता पाठीमागे गावदेवी गोविंदा पथक दिवे. पुस्तक बबुल पोरावी घेतले. हीच खरी मजा गावाची. बघू शकता तुम्ही मागे. जय शिवराय मित्रांनो. तर आज आहे गुरुपौर्णिमा. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे आमच्या गावातल्या दहीहंडीची ओपनिंग. गावदेवी गोविंदा पथक दिवे, आम्ही दिवेकर. तर चला, मी आता चाललो आहे बंदरावर. बघूया आता बंदरावर काय काय रेडी केलं आणि काय काय करायचं बाकी आहे. तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवते, तुम्ही बघत राहा. तर आता बंदरावर पोहोचलेलो आहोत. सगळं रेडी केलेलं आहे, काही बाकी नाही इथं. गावदेवी गोविंदा पथक दिवे, ते इथे सगळी तयारी झालेली आहे. तुम्हाला दाखवतो आता मी तिकडे. गावदेवी गोविंदा पथक सजावट झालेली आहे. सगळ्या मेहनती माणूस आमचा बंटी. थोडं थोडं काम बाकी राहिलं काढून टाकतोय. फुगे फुगेवाला बघ. चिकन रोडचे काही पोरा कामाला लागले नाही. 20 रुपये निघू जिंकले ना एक मिनिटान. हेर लागले चिकन रोडचा याने बरीच घेतले. बरोबर, तुम्ही भर ना, तुम्ही जिंक, तुम्ही भर ना, तुम्ही जिंक. एक मिनिटान 20 रुपये जिंकल्यानंतर यांना बेर लागले चिकन रोडचा. भरा भरा पटापट, एक एक रात्री शेटवा तुम्ही. खरा गोविंदा पथक एले बघ, गोवा फिरायला गावान. ये ये पोऱ्याचा नाद नाही करायचा बाई. यो एक गावदेवी मंदिर. आता मिरवणूक निघालेली आहे आमची. गावदेवी गोविंदा पथक दिवे.
आई गावदेवीला हार घालत आहेत मोनिश भोईर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गावदेवी गोविंदा पथक सुरुवात होत आहे फटाकड्यांची. बाबा बाबा जाऊल वाटते फुटल. मित्रांनो, आता इथून मिरवणूक निघणार आहे बंदरावर. आता मंदिरात हे झालं, पब्लिक तुम्ही बघू शकता. आता मिरवणूक इथून निघणार आहे बंदरावर डायरेक्ट. सगळी सजावट झालेली आहे बँडची. आमच्या गावचे पोलीस पाटील सुजित दादा आईचे दर्शन घेत आहेत. आमच्या गावचे भटजीभाऊ आलेले आहेत, समभाऊ घ्या. जय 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 श्रीराम जय विजय सो जय. तर मित्रांनो, आता आमच्या गावातली रॅली निघत आहे गावात, इथून जाणार आहे बंदरावर. आता रॅली निघलेली आहे, आता रॅली.
चिमुकली. सगळा सगळा किशन भर घेतली हवी बघ दोघावी उरवा पडा उरवा. आमच्या नक्की तर पोरा आणि पण नक्की तर पोरा. ये लवकर वरती बॅग थांब रे. वरती बॅग दर्शन, वरती बॅग.
आमच्या गावची रॅली निघलेली आहे.
आमच्या गावची रॅली निघाली. आता तुम्ही बघू शकता पाठीमागे गावदेवी गोविंदा पथक दिवे. नुसतं धुमाकूळ पोरावी घेतले. हीच खरी मजा गावाची. बघू शकता तुम्ही मागे. मित्रांनो, आता रॅली पोहोचली आहे आमची बंदरावर. तुम्ही बघू शकता रॅली मागे येत आहे माझ्या आणि हा आमचा बंदर. गावदेवी गोविंदा पथक ओपनिंग.
श्री रवींद्र भोईर साहेब यांना विनंती करेन आपण समोर यायचं आहे. तसेच यतीश पाटील माजी उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य, तसेच मनोज तोरे साहेब आपणास देखील विनंती असेल आपण सुद्धा यायचं आहे. त्यानंतर श्री प्रवीण
आटो धरावं चरशील का? आटो धरावं चरशील का कला?
तसेच
अरे चर, तुझीच गरज आहे गावाला.
पाण्यात जाऊन झोपू ग.
इतर वरिष्ठ आले असतील तर आपण समोर यायचं आहे.
पाण्यात जाऊन झोपते. आटो धरावं चरशील ना तू? आटो धरावं चरशील का? आटो धरावं चरशील का? आटो धरावं कला?
नाही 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 नाही
श्री सचिन भोईर आपणास विनंती असेल आपण सुद्धा पुढे यायचं आहे.
अरे चर, गरज आहे तुझी. अरे गरज आहे.
नाही नाही नाही.
ओम पुरुषं देवतुं सर्वं यद्भूतं यच्च भव्यमदामृतस्य शानं यदन्येनातिरोधि एतावान् मे माधोदाच्चुर्वा पादस्य विश्वभूतानि त्रिपादसप्ततं दिवि त्रिपादोदत्पुरुषा पादस्ताभूत्वा तद्वैश्रम शासनानिशने पश्चात् पुरुषेण मुखं किमस्य गो बाहु काहुरुपादा उच्चेता ब्रह्मण स्वमुखम् आसीत् बाहुराजन्यकुल ऊर्ध्वपदभ्यां क्षुद्राजायता चंद्रमा मनसो जातो चक्षुर्याजायता मुखान्त्रि प्राणावरणाभ्यामासीत् अंतरिक्ष शिष्णोद्यो समर्पदाभ्यां लोकागुण सप्तस्य सप्तया सप्त देवायज्ञानन्तर्माण.
होय थांबा.
मोरया. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुंकरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर
परिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंडेची नयना, दास माता वार्ता हे सदना, संकष्टी पावावे निघाली रक्षणे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवलवती विक्राळा
ब्रह्मांडी माला, विषकंठ काल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून जल निर्मल वाहे झुलझुला. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती.
गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन ते केले, त्यामध्ये अवचित हळहळ सापडले, तेथवा असुर बाण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध जगरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ गोकुळ गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज.
गावदेवी गोविंदा पथक दिवे वर्ष चौथे आणि चौथं. आणि ते सेलिब्रेशन इथे केलं त्यानंतर एक आहे.
दहीहंडीचा सोहळा झालेला आहे. आणि नाश्ता. नाश्त्यावर तावडकले नाश्त्यावर.
सलामी द्यायची आहे. त्यामुळे
यो यो सोन्या बालू पळाला बघ. तिथं खावा दे, ते बघ खावाचा. दे दोन दोन पेट्या घालल्या का तुम्ही? ए तिसरी का दुसरी पेटी? अरे फार्म हाऊसला नाही आपण चिकन नाही दिलं, आपल्याला समोसा दिले. हे बघ समोसा बांटान. Happy birthday to you. वो केक काटा पण पळाले. पेट्या घरात आले का तुम्ही? थरलावाला टाइमपास चालले थरलावाला. थरलावासाठी टाइमपास. आली आली पोरं आली.
सपोर्ट करा, सात तर लावणार आहेत.
सगळं झालेलं आता आटापलेलं, आता चालले फक्त थरलावाचा प्रयत्न. तुम्हाला दाखवतो थराची पण व्हिडिओ. मोरया.
एक, दोन आणि साखरपुडा ड्रेस मध्ये प्रसाद. तीन. सर्वांनी हात समोर करायचे आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. असू द्या, हरकत नाही. व्यवस्थित खाली उतरा.
पथकाची पार्टीचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांना सूचना असेल, आपण 9 वाजल्यापासून सकाळपासून या, कारण एक दोघांना टाकू नका. मटण तोडायचं असते, शिजवायचं असते, बनवायचं असते, तर आम्ही एका टायमावर आलो तर काही नाही.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गोपाल कृष्ण भगवान की जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की बजरंग बली की बोलो जय श्रीराम,
जय. जय शिवाजी, जय. जय. जय श्रीराम, जय. तर मित्रांनो, हीच ती चिमुकली आहे गावदेवी गोविंदा पथक, त्यावरती आठव थराव चढणारी. तर आधीची मी थोडीशी मुलाखत घेतो. ती आठव थराव तू चढते, तुला कसं वाटते तेव्हा?
माझा गणपती बाप्पावर विश्वास, मला छान वाटते.
जेव्हा तू वरती सलामी देऊन खाली उतरत तेव्हा तुला असं म्हणजे तुझ्या ह्याच्यात काय वाटते का आपण
नाही नाही नाही, पडू नाही.
पडू नये म्हणून आपण? मग यावर्षी तुला काय वाटतं, आपण 8 थर लावून उतरू?
हो.
नक्कीच. जेव्हा तू खालून वरती येते तेव्हा तुला तुझ्या म्हणजे धगधुक धगधुक करते की नाही?
हो, जरा जरासं करते पण.
आता 2 वर्ष झाले तू दहीहंडीमध्ये आहे, तर तुला आता तिसऱ्या वर्षी कसं वाटत असेल तुला?
खूप छान वाटते.
खूप छान वाटतंय. मग या वर्षी काय बोलणार तुम्ही?
पण या सर्व दादा लोकांमध्ये आज उद्या येऊ नका म्हणजे.
खालचे थर खालचे थर मेन लागले तर वरचे लागतात.
हा.
खालचे थरावर मेन डिपेंड करते. सगळा सब खपलेला आता. आता निघताव घरात आम्ही. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी हा एंड करत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. अजून माझ्या या चॅनलवर अजून नवनवीन व्हिडिओ येत राहतील आता, तर तुम्ही नक्की सबस्क्रायबर करून ठेवा. एक सबस्क्रायबर तुमचा छोट्याला मोठं करू शकता, एवढं फक्त लक्षात ठेवा. Bye bye.